मित्र हो नमस्कार, Niitesh Durgolii व्लॉग्समध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी संपूर्ण भारतामध्ये सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस सीट्सवरचे उमेदवार सर्वच पक्षांनी जाहीर केले आहेत. आणि मित्र हो, रत्नागिरी raigad हा जो मतदारसंघ आहे तो नेहमीप्रमाणे एका कॉमन कारणासाठी आता चर्चेत येतो आहे. ते कॉमन कारण म्हणजेच डमी उमेदवार. सध्या रत्नागिरी raigad मतदारसंघामध्ये सुनिल तटकरे विरुद्ध anantgite हा परंपरागत सामना पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. परंतु यावेळेस गीतेंच्या विरोधात दोन डमी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अनंत गंगाराम गीते हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशाल चिन्हावरती अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी लढत आहेत, परंतु त्यांच्या विरोधात अनंत पद्मा गीते आणि अनंत बाळा गीते अशा दोन उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. आणि हे सुनील तटकरेंच्याही विरोधात अनंत गीतेंनी सुद्धा अशाच प्रकारच्या खेळी खेळल्या होत्या. दोन हजार एकोणीस साली दोन सुनिल तटकरे सुनील तटकरेंच्या विरोधात डमी उमेदवार म्हणून उभे होते. त्याचप्रमाणे दोन हजार चौदा साली तर सुनील तटकरेंचा पराभव डमी सुनील तटकरेंनी केला होता असं म्हणलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण सुनील तटकरेंचा पराभव फक्त एकवीसशे मतांनी झाला होता आणि दोन हजार चौदा साली डमी सुनील तटकरेंनी एकूण नऊ हजार मतं घेतली होती. मित्रो, ह्या मतदारसंघाला डमी उमेदवाराची परंपरा साधारण एकोणीसशे एक्क्याण्णवपासून सुरू झाली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा इलेक्शनमध्ये दत्ता पाटील यांच्या विरोधात डमी दत्ता पाटील उभे करण्यात आले होते. एकोणीसशे शहाण्णव साली दत्ता पाटील यांच्या विरोधात एकूण तीन डमी दत्ता पाटील उभे करण्यात आले होते, म्हणजेच टोटल चार दत्ता पाटील एकोणीसशे शहाण्णव साली लोकसभा इलेक्शन लढत होते. त्याचप्रमाणे दोन हजार चार साली महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री बॅरिस्टर आरिफ रहमान अंतुले यांच्या विरोधात डमी ए आर अंतुले उभे करण्यात आले होते आणि ह्या डमी ए आर अंतुलेनी जवळपास तेवीस हजार मतं घेतली होती, मात्र विजय अंतुले साहेबांचाच झाला होता. दोन हजार चौदा साली पुन्हा एकदा सुनील तटकरेंच्या विरोधात अनंत गीतेंनी एक डमी उमेदवार दिला आणि ह्या डमी उमेदवाराने नऊ हजार मतं घेऊन गीतेंना विजयी केलं आणि तटकरेंना मात्र पराभवाचा रस्ता दाखवला. दोन हजार एकोणीस साली पुन्हा दोन डमी उमेदवार सुनील तटकरेंच्या विरोधात उभे करण्यात आले होते, मात्र शेकापचा मजबूत पाठिंबा मिळाल्यामुळे सुनील तटकरे एकवीस ते बावीस हजार मतांनी विजयी होऊन लोकसभेत खासदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू लागले. परंतु मित्र, दोन हजार चोवीस साली सगळंच गणित बदललेलं आहे. पुन्हा एकदा काटेची ट-, काटेकी टक्कर ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्र हो, अनंत गीतेंच्या विरोधात आता दोन डमी उमेदवार असणार आहेत. हे दोन्ही डमी उमेदवार अनंत गीतेंवरती इम्पॅक्ट टाकू शकतात का हे पाहणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्र, असेच निवडणुकीसंदर्भातले अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम आपल्याला देत राहा, एवढीच विनंती. धन्यवाद.